जाणून घेऊया सकाळी उठल्यावर उपाशी पोटी कोमट पाणी पिल्याने काय होते. नंबर 1, सकाळी गरम पाणी प्यायल्याने तुमचे पचन आणि चयापचय सुधारून फायदा होतो. नंबर 2, अवयवांना उत्तेजित करण्यासाठी आणि पाचनतंत्रात रक्तप्रवाह सुधारण्यासाठी सकाळी कोमट पाणी पिल्याने फायदा होतो. त्यामुळे पचनक्रिया चांगली होण्यास मदत होते. हे शरीरासाठी जटिल अन्न तोडणे आणि पोषक द्रव्ये शोषून घेणे सोपे करते. नंबर 3, कोमट पाणी पिल्याने गॅस आणि ॲसिडिटीची समस्या दूर होते. यामुळे शरीर पूर्णपणे निरोगी राहते. आतड्यांचे आकुंचन होण्यास मदत होते. यामुळे आतड्यांमध्ये अडकलेला मल बाहेर येतो आणि बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. नंबर 4, कोमट पाणी अन्न पचनासाठी गुणकारी आहे. सकाळी आणि संध्याकाळी जेवणानंतर हलके कोमट पाणी पिल्याने वजन कमी होण्यास मदत होऊ शकते. नंबर 5, पचनशक्ती सुधारण्यासाठी कोमट पाण्याचे सेवन केल्यास अधिक फायदा होऊ शकतो. सौम्य आणि कोमट पाणी पिल्याने पोट आणि आतडे हायड्रेट करण्यास मदत करते. अशावेळी तुम्ही कोमट पाण्याचे योग्य प्रमाणात सेवन करू शकता. नंबर 6, चेहऱ्यावरील सुरकुत्या तुम्हाला त्रास देऊ लागल्या असतील तर काळजी करण्यासारखे काही नाही. आजपासूनच कोमट पाणी प्यायला सुरुवात करा आणि काही आठवड्यांतच त्यांचा परिणाम पहा. तुमच्या त्वचेवरच्या सुरकुत्या जाऊन ती चमकदार होते. नंबर 7, शरीर सुरळीत चालण्यासाठी संपूर्ण शरीरात योग्य रक्ताभिसरण होणे आवश्यक आहे. त्यामुळे शरीरातील रक्ताभिसरण व्यवस्थितरित्या होण्यासाठी कोमट पाणी पिणे खूप फायदेशीर ठरते. नंबर 8, याचबरोबर कोमट पाणी पिल्याने छातीत अडकलेला कफ मोकळा होतो. भूक कमी लागण्याची समस्या दूर होते. केस लवकर पांढरे होत नाहीत. शरीरातील विषारी घटक बाहेर टाकले जातात. त्वचा लवचिक होण्यासही मदत होते.